व मल्हारीचे रामराया एकदा खंडोबाच्या रामराया
हा
व मल्हारीच्या रामराया.
एकदा खंडोबाचे नाम राया राजी गदी गदी दी दी.
50 रुपयाचं दान केलंय
हा
केलं
आपले रंगनाथ मामा.
खालकर.
रंगनाथ मामा खालकर यांनी 50 रुपये दिलेत.
आहा, कोणाला हे?
यांचं सांगणं कुणाला सांगणं केलं राजू भाऊला आणि संतोष भाऊला.
राजू भाऊ संतोष भाऊ बरोबर आहे.
एक शास्त्री लावणी राजू भाऊना म्हणायची आणि
हा
असं का?
एक संतोष भाऊना म्हणायची.
बरोबर.
असं.
दान केलं देवाला हो, धन्य धन्य दादा गाड्या लाईनात.
आता लई काही ना कर्य काही नाही हरे रामाना राम माझ्या रामा.
धन्य धन्य दादा गड काही 50 रुपये सोडले लाई. माझ्या रंगनाथ मामाना काही दान केलं देवाला लाई. दान केलं देवाला काही देवाचा भंडार भरपूर काही. जेजूरचा मल्हारी काही सत्वाचा चांगला वाईट. माझ्या रंगनाथ मामाला काही काही कमी करणार नाही. दान केलं देवाला काही माझ्या दकांच्या राजा बाई.
आता लई अरे दखंजा मल्हार पायी गड बांधला जेजुरा पायी देवाच्या पायी ना मल्हार दे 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 ग दे ग दे दे.